नमस्कार, Tejwarta news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTIचे तहसीलदार यांच्या आदेशानुसार आणि अंभोरा पोलीस स्टेशनच्या संरक्षणाखाली दौलावडगाव येथील स्थानिक पत्रकार कासम कयूब शेख यांच्या राहत्या घरावर कोणतीही पूर्वसूचना, नोटीस किंवा सुनावणी न देता बुलडोजर चालवण्यात आला. या अचानक झालेल्या कारवाईमुळे शेख यांचं संपूर्ण कुटुंब उघड्यावर आलंय. ही कारवाई राजकीय दबावाखाली आणि राजकीय सूडबुद्धीनं करण्यात आली असल्याचा आरोप करण्यात येत आहे. पत्रकार शेख हे गेल्या काही दिवसांपासून ग्राम पातळीवरील काही गैरव्यवहार आणि शासकीय कामामधील अनियमितता यावर प्रकाश टाकत होते. त्यामुळेच प्रशासनावर दबाव आणून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे, असा त्यांचा आरोप आहे. पत्रकार शेख यांनी सांगितलं की माझ्या घरावर कोणतीही नोटीस न देता थेट बुलडोजर चालवण्यात आला. ही कारवाई पूर्णपणे बेकायदेशीर आहे. आम्ही प्रशासनाकडे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात याबाबत लेखी तक्रार देणार आहोत. आमच्या कुटुंबावर अन्याय झाला आहे, याची दखल न घेतल्यास मुलाबाळांसह विष प्राशन करण्याचा इशारा शेख यांनी दिला.
तुम्ही घर पाडलं, कोणाच्या आदेशाने पाडलं?
ते तहसील मॅडमच्या
कोणते तहसील मॅडम?
काय त्यांचं नाव नाही माहित.
कुठं आले
कोण?
कुठं आले तहसीलदार मॅडम कुठं आले होते? ASHTIचे ना?
ASHTI.
त्यांच्या आदेशाने पाडलं ना?
त्यांच्या आदेशाने दोन पोलीस होते त्यांच्यासोबत.
दोन पोलीस आणि तहसीलदार.
हां, त्यांच्या आदेशाने पाळलं.
ठीक.
मी पत्रकार कासम शेख. माझे घराची तहसीलदार मॅडम यांनी कुठल्याही प पूर्वसूचना न देता बुलडोझर चालवून घराची तोडफोड केली. प्रशासनाने माझ्या लेखणीला बोथट करून माझे घर पाडून माझं नाक कापल्यासारखं केलं. पूर्वीच मी अतिवृष्टीमध्ये माझ्या पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. विहीर पडली आहे, शेत वाहून गेलं आहे, गावात घर होतं ते पडलं आहे. मी पूर्वीच आर्थिक संकटात असून मला यावेळी दिवाळी ऐन सणासुदीच्या काळात उघड्यावर वा पाडला आहे प्रशासनाने. याची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा दहा दिवसाच्या आत जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल न घेतली तर मी माझ्या मुलाबाळासह विष प्राशन करून याच ठिकाणी आत्महत्या करणार आहे.
ही प्रसिद्धी मीडियाच्या माध्यमातून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.